अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जंगली हत्ती पकड मोहीम संदर्भात पुन्हा आश्वासन, वनमंत्रीसोबत बैठक घेऊन पकड मोहीम दिशा ठरवली जाईल. पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांच्या मध्यस्थीनं सरपंच सेवा संघटना उपोषण मागं. कर्नाटक राज्यातून दोडामार्ग तालुक्यात दाखल झालेल्या जंगली हत्तीमुळे दोडामार्ग तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे जंगली हत्ती यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा यासाठी या अगोदर देखील अनेक आंदोलन उपोषण केली, पण आश्वासन पलीकडे ठोस निर्णय झाला नाही. जंगली हत्ती पकड मोहीम राबवा, प्रतिबंधक उपाय करा यासाठी सरपंच सेवा संघटना, शेतकरी, सरपंच, उपसरपंच यांनी दोडामार्ग वन विभाग कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. अखेर पालकमंत्री नितेश राणे यांनी 2 दिवसात वनमंत्रीसोबत बैठक लावून तोडगा काढू असं सांगितलं. शिवाय आमदार दीपक केसरकर यांनी शनिवारी रात्री उपोषण ठिकाणी भेट देऊन चर्चा केली. यानंतर रात्री उशिरा आश्वासनानंतर उपोषण मागं घेण्यात आलं. जंगली हत्ती पकड मोहीम संदर्भात पुन्हा आश्वासन, वनमंत्रीसोबत बैठक घेऊन पकड मोहीम दिशा ठरवली जाईल. पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांच्या मध्यस्थीनं सरपंच सेवा संघटना उपोषण मागं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता.